जुन्नरकरांनो नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये मनपूर्वक स्वागत. जुन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीची धामधूम सुरू आहे. प्रचाराच्या फैरी झडतायत. जुन्नर शहरामध्ये सर्वाधिक चर्चेला जात असलेला तो प्रभाग म्हणजे प्रभाग क्रमांक 8. या ठिकाणी दोन परदेशी एक खोत असा सामना होतोय आणि ही सगळी मंडळी एकमेकाचे पाहुणे रावळेच आहे. लोकशाही म्हटलं की शेवटी सासू सून मुलगा सासरा असं जरी होत असलं तरी या प्रभागामध्ये दादू उर्फ विक्रम परदेशी, दीपेश परदेशी आणि पापा खोत हे तीनही उमेदवार असे टोलेजंग उमेदवार आहे. यांचं काम सगळ्यांना माहिती आहे. त्याचबरोबर जे दुसरे उमेदवार आहेत म्हणजे आपले पापा खोत, त्यांचंही काम सगळ्यांना माहिती आहे. त्याचबरोबर दुसरे जे परदेशी आहेत त्यांचंही काम सगळ्यांना माहिती आहे. 5 वर्षाचं काम पाहिलेलं आहे. उपनगराध्यक्ष म्हणून दीपेश परदेशींनी काम पाहिले. आता ह्या तिघांमध्ये जो सामना होतोय या मतदारसंघामध्ये ही होणारी लढत जुन्नर शहरामध्ये एक चर्चेची लढत ठरते. आता कोण बाजी मारणार, कोणाचा टांगा पलटी होणार, कोणाचं घोडं फरार होणार, दादू परदेशींचं व्हिजन काय असणार आहे, जुन्नरच्या जनतेने त्यांनाच का स्वीकारावं, इतरांना का नाकारावं, सेना भाजप युती झाली होती, असं काय घडलं, कुठं फिसकटलं, आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. विशेष म्हणजे दादू परदेशी हे शरददादा सोनवणे यांचे राईट हँड आहेत. आता बघूया त्यांचं नेमकं व्हिजन काय असणार आहे. प्रथमतः तुम्हाला निवडणुकीला मनापासून शुभेच्छा. 8 नंबर प्रभागामध्ये दोन परदेशी एक खोत असा तिरंगी सामना होतोय. मतदारांनी तुम्हाला का स्वीकारावं, त्यांना का नाकारावं?
प्रथमतः म्हणजे नमस्कार वाणी साहेब, तुम्ही इथे आला जुन्नर शहरात, त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानतो. मी प्रभाग क्रमांक 8 या प्रभागातनं विक्रम किरण परदेशी, त्याचबरोबर माझ्याबरोबर असलेल्या भगिनी सौ उज्ज्वला उत्तम सदाका या महिला प्रवर्गातनं उभ्या आहेत. येणाऱ्या काळात प्रभाग क्रमांक 8 हा एक रोल मॉडेल बनवणे हे माझ्या डोक्यात आहे.
त्या रोल मॉडेल म्हणजे नेमकं काय?
रोल मॉडेल म्हणजे एक मॉडेल उभं करायचं. जुन्नर शहरातलं एक वेगळा प्रभाग दिसला पाहिजे, कारण हा उच्चभ्रू लोकांचा प्रभाग आहे. बोडकेनगर, ओम शक्तीनगर असेल, परदेशपुरा असेल, शिवकृपा कॉलनी असेल, एक उच्चभ्रू लोकांचा प्रभाग मानला जातो. त्यासाठी एक वेगळं मॉडेल उभं करणं हे माझ्या डोक्यात आहे. प्रभाग क्रमांक 8मध्ये बोडकेनगरमध्ये असलेलं जलतरण तलाव हे जवळजवळ गेली 10 वर्षे बंद आहे, ते परत पुनर्जीवित करणं हे माझं मुख्य उद्दिष्ट राहील. त्याचबरोबर जनता सहकारी बँकेच्या मागील जो तहसीलदारांच्या रेस्ट हाऊसच्या बॅक साईडचा रोड आहे तो अर्धवट रोड आहे. तो जुन्नर नगर परिषदेच्या टीपीवर रोड आहे, परंतु अर्धवट झालेला आहे, तो पूर्णत्वास नेणे हे माझं मुख्य उद्दिष्ट राहील. त्याचबरोबर येणाऱ्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे, त्याच्या मागच्या बाजूला जुन्नर नगर परिषद असलेले उद्यान येथे 45 मीटरचा तिरंगा उभं करणं आणि तो एक त्याच्यातनं राष्ट्रप्रेम जागं होईल, आपलं राष्ट्रप्रेम राष्ट्राभिमान जागा होईल. त्याचबरोबर महाराष्ट्र शरददादा सोनवणे यांनी जो जुन्नर तालुका हा पर्यटन घोषित केलेला आहे. त्या पर्यटन घोषित केल्यानंतर पर्यटकांची वाढती वर्दळ यामुळं शनिवार रविवार ह्या ठिकाणी जास्त प्रमाणात पर्यटन येत राहतात. त्याचबरोबर पर्यटन आल्यानंतर त्यांना स्वच्छतागृह उपलब्ध होत नाही. तो एक चांगल्या प्रकारचं स्वच्छतागृह उपलब्ध करणं हे माझं मानस राहील.
आता मला सांगा, तुम्ही मगाशी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा विषय काढला. शिवाजी महाराजांचा टोलेजंग पुतळा उभा आहे, तिथं हार घालायला हायड्रोलिक शिडीची व्यवस्था नाही. अनेक वर्ष तो प्रश्न मार्गी लागत नाही. तुमच्या पक्षाचे आमदार शरद सोनवणे आमदार होऊन एक वर्ष झालं, प्रश्न सुटत नाही.
नाही, काही टेक्निकल अडचणी असल्यामुळे ते झालेलं नव्हतं. COPची त्याला मान्यता भेटत नव्हती, ती मान्यता भेटलेली आहे. त्याची वर्क ऑर्डरही देण्यात आलेली आहे. COकडनं आम्ही माहिती घेतलेली आहे. ती निवडणूक झाल्यानंतर ते लिफ्टचं काम चालू होणार आहे.
तुमच्या परदेशी कुटुंबाचं जुन्नर शहरासाठी योगदान काय आहे?
कैलासवासी सदवान्ना परदेशी हे माझे आजोबा होते. त्यांनी जुन्नर नगर परिषद नगराध्यक्षपद भूषवले. त्याचबरोबर माझे वडील कैलासवासी किरण सदाशिव परदेशी यांनी सुद्धा जुन्नर नगर परिषदेचं नगराध्यक्षपद भूषवलेलं आहे. यांची एक सामाजिक असलेली बांधिलकी तीच पुढं घेऊन जाणे आणि आमच्या समाजासाठी असलेला त्याग यासाठी आम्ही एक नवीन चेहरा म्हणून मला लोकांपुढं जायचं आहे आणि मत मागायचे आहे.
घराणेशाहीचा तुमच्यावर आरोप होता, म्हणजे बा तुमच्या कुटुंबातून अगोदर दोघे जण झाले, आता पुन्हा तुम्ही, तुमचं असं व्हिजन नेमकं तुम्ही जे मगाशी सांगितले की बाबा जलतरण तलाव करणार, बाकीच्या सोयी सुविधा करणार, परंतु जलतरण तलाव जो होता तो तुम्ही तुमचे वडील किंवा आजोबा यांच्या काळामध्ये, माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांच्या काळामध्ये तो जलतरण तलाव झाला, तो ॲक्टिवेट झाला नाही, थोडे दिवस सुरू राहिला, पुन्हा बंद पडला.
काही टेक्निकल अडचणी असल्यामुळं ते बंद पडलं होतं, परंतु कायदेशीर पूर्ण प्रक्रिया केल्यानंतर आम्ही तो चालू करण्याचा मानस राहील. त्यासाठी कलेक्टरांचे काही परवानग्या राहिलेल्या होत्या, त्या परवानग्या मुख्याधिकाऱ्यांनी सुद्धा घेतलेल्या आहेत. ते लवकरात लवकर त्यासाठी जो निधी कमतरता पडली होती त्याची नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून, त्याचबरोबर आमदार शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून निधी उभा करून त्यासाठी पुनर्जीवित करण्याचं काम राहील आमची जबाबदारी.
आता निवडणूक हे लोकशाही आहे, कोणी उभं राहू शकतं. परदेशी कुटुंबातले दोन उमेदवार आहेत, म्हणजे दादू परदेशी, दीपेश परदेशी आणि पापा खोत सुद्धा तुमच्याच समाजाचे आहेत. हे तुमच्या तुमच्यामध्ये लढाई होते. कुठला उमेदवार तुम्हाला किरकोळ वाटतो की त्याच्याशी निवडणूक अवघड जाईल?
नाही, असं कोणताही वजनदार आणि कोणता हलका नाही. आम्ही लोकांकडे मत मागणारे, लोकांना जो योग्य वाटेल योग्य लोक त्याचा निर्णय घेतील. कारण मी हा नवीन चेहरा आहे, माझ्या नवीन चेहरा आहे, बाकीच्यांनाही लोकांनी संधी दिलेली आहे. मी नवीन चेहरा म्हणून लोकांकडे मत मागणार आहे, लोकांनी त्यांचा योग्य निर्णय घ्यावा.
आता मला सांगा, सेना भाजप युती होणार, सुरुवातीपासून सगळी चर्चा झाली, सगळं प्लॅन ठरलं आणि ऐनवेळी शिवसेना भाजप युती फुटली, असं काय घडलं?
नाही, काही वरिष्ठ पातळीचे निर्णय त्या बाबतीत मी बोलणं उचित होणार नाही.
त्याचा काय फटका बसेल?
नाही, फटका काही बसणार नाही. जे लोकांनी निर्णय घेतलेले आहेत, लोक त्या हिशोब निर्णय घेतलेले लोक त्यांनी त्या मार्गाने पुढे जाणार आहेत.
आता जुन्नर शहरामध्ये अनेक समस्या आहेत. रस्त्यांना खूप खड्डे पडले, मोकाट जनावर असतात, लोक रस्त्यावर भाजीपाल्याची विक्री करतायत, लोकांना खूप अडचणी आहे, आरोग्याचा प्रश्न आहे. कोरोनाच्या काळात सुद्धा खूप अडीअडचणींना लोकांना सामोरं जावं लागतं. प्रश्न सुटणार कसे?
जुन्नर नगरपालिकेचा असलेला भाजी मंडईचा प्रश्न हा मुख्य प्रश्न आहे. त्याचबरोबर येणाऱ्या काळात जुन्नर नगर परिषदेच्या मुख्य रस्त्याच्या असलेल्या एखाद्या प्लॉटवर आरक्षित करून त्याची भाजी मंडई उभे करण्याचा माझा मानस राहील.
आता जो परदेशपुरा आहे त्याच्या पुढे फ्रंटला लोक रस्त्यावर भाजीपाला विकतात, जनावरं रस्त्यावर बसतात. तुम्ही जर नगरसेवक झालात तर हा प्रश्न कसा निकाली निघेल?
नाही, तुम्हाला तेच म्हटलो ना मी की जुन्नर नगर परिषदेचा नगरसेवक झाल्यानंतर माझं पहिलं विजन राहील की भाजी मंडईसाठी नवीन जागा उपलब्ध करून देणे. कारण आत्ता जे भाजी मंडई आहे ते थोडं आतल्या बाजूला असल्या कारणास्तव लोक आणि जे खरेदीदार आहेत ती लोकं आतमध्ये जाण्यासाठी थोडंसं टाळमटाळ करतात. ती नवीन आरक्षित जागा घेऊन तिथं भाजी मंडई नवीन उभं करणे माझा मानस राहील.
आता तरुण मुलं मोबाईलमुळं त्यांना संस्कार संस्कृती लोप पावत चाललेले, शिक्षणावर त्याचा फारसा पगडा न राहता लोक मोबाईल, लहान लहान मुलांचं क्रीडा क्षेत्र वाढावं, मुलांचं बुद्धिकौशल्य वाढावं, तुमच्या प्रभागामधल्या तरुणांसाठी, महिलांसाठी, ज्येष्ठांसाठी काय उपक्रम राबवणार?
परदेशपुरा या ठिकाणी असलेले एक नगरपालिकेचे आरक्षित प्लॉट तेथे महाराणा प्रताप स्पोर्ट्स फाउंडेशन उभं करण्याचा माझा मानस आहे. आणि त्याचमुळं परदेशपुरातल्या किंवा माझ्या प्रभागातल्या इतरही लोकांना स्पोर्ट्स फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांच्या क्रीडा क्षेत्राला चालना देण्याचं माझ्या मानस आहे राहील.
आता मला सांगा, तुम्ही भावकी आहे, शेवटी निवडून कोणतरी येणार, दोन कोणतरी पडणार, मतदारांनी तुम्हाला का स्वीकारावं, त्यांना का नाकारावं?
नाही, कारण की मतदारांनी लोकांना संधी दिलेली आहे, मागं नवीन चेहरा म्हणून लोकांनी मला संधी द्यावी एवढीच विनंती मी करतो लोकांकडं.
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मधुकर काजळे. मधुकर काजळेंचं काम आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कशा पद्धतीनं विजयी होईल, तुमचं ऑल ओव्हर व्हिजन काय असणार आहे आणि खाली तुमच्या किती जागा येतील?
नाही, आमच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार असले मप्पा काजळे यांचा चेहरा तर सगळ्यांना माहिती आहे. मागच्या 2016च्या निवडणुकीत झालेल्या काही पक्षांतर घडामोडीमुळं त्यांना उमेदवारी नाकारण्यात आली आहे. तरी पक्षातल्या 2 नंबरचं उमेदवार ते ठरले होते. त्यांचा जवळजवळ 70 मतांनी पराभव झाला होता. परंतु येणाऱ्या काळात लोकांना त्याबद्दल त्यांची सहानुभूती राहील आणि लोक त्यांना नक्कीच नगराध्यक्ष म्हणून त्या खुर्चीवर बघणार आहेत.
मतदार यादी बनवताना अनेक प्रभागातील नावं इकडची तिकडे गेली, तिकडची इकडे गेली, असा पण एक ठपका आहे. दुसरी गोष्ट, नगरपालिकेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतो अशीही चर्चा होते. तुमची भूमिका काय राहील?
नाही, या गोष्टी ज्या होत आहे त्या नगरपालिकेच्या प्रशासकांना झालेल्या चुका आहे, त्याच्यात नक्कीच त्यांनी सुधारणा करायला पाहिजे असं मला वाटतं.
सामान्य जनतेला तुम्ही काय आश्वस्त कराल आणि तुमच्या प्रभागातील मतदारांना तुमचं आव्हान काय असेल?
प्रभाग क्रमांक 8मधल्या असलेल्या सुज्ञ मतदारांना मी एवढंच सांगतो की प्रभाग क्रमांक 8मधले बोडकेनगर या ठिकाणी असलेले सोसायटीचे प्लॉट डेव्हलप करणे, त्याचबरोबर त्यांचे गार्डन प्लॉट येथे ओपन जिम उपलब्ध करून देणे, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक संघाकरता बहुउद्देशीय हॉल, नाना नानी पार्क आणि त्याचबरोबर वाचनालय उभं करणं हे याचा माझ्यासाठी मानस राहील. हे एक माझा प्रभाग हा असा आहे प्रभाग क्रमांक 8 की तिथं काम करण्यासाठी खूप संधी आहे. बाकी गावातले इतरही प्रभाग आहेत ते एक कंजेस्टेड एरिया म्हणून आहे, परंतु जुन्नर नगरपालिकेतली बोडकेनगर हा वाढीव हद्दीमध्ये येतो, तिथे काम करण्यास आणि विकास कामं करण्यासाठी खूप संधी आहे.
आता मला सांगा, तुमच्या कुटुंबाचं जुन्नर शहरासाठी मोठं योगदान आहे, त्याग आहे, समाजसेवेचं त्यांना अंग राहिलेलं आहे. तुमचं जुन्नर तालुक्यासाठी काय योगदान आहे, सामाजिक कार्य काय?
नाही, जुन्नर शहरासाठी आमच्या वडिलांचे, आमच्या आजोबांचे तर सहकार्य होतंच, त्याचबरोबर येणाऱ्या काळात मी असं जुन्नर शहरातील कोणत्याही अडीअडचणींना मुलांसाठी मी धावून गेलेलो आहे, युवकांसाठी, त्याचबरोबर हॉस्पिटलसाठी असणारे, रुग्णालयांसाठी असणारी व्यवस्था, जुन्नर नगरपालिका जुन्नर तालुक्याचे असणारे आमदार शरददादा सोनवणे, याचबरोबर भोसरी या ठिकाणी असलेले माझे मित्रमंडळी YCM hospital ठिकाणी वेळोवेळी मी त्यांना रुग्णांना मदत केलेली आहे.
तर जुन्नर शहरामध्ये मुस्लिम बांधव राहतात, हिंदू बांधव राहतात, यांचा एकोपा कायम राहील यासाठी तुमचे प्रयत्न काय राहतील?
नाही, नक्कीच कैलासवासी सद्वांना परदेशी माझे आजोबा, त्याचबरोबर माझे वडील हे यांचं एक मुस्लिम समाजावर असलेलं नातं हे अटूट नातं आहे, तेच मी पुढं कंटिन्यू करणार आहे.
आता मला सांगा, जुन्नर शहरामध्ये कत्तलखाना नको अशी मधुकर काजळे यांची भूमिका आहे. शासन मात्र त्यासाठी निधी देतं, दरवर्षी तुमच्या नगरपालिकेच्या बजेटमध्ये त्याचं प्रोव्हिजन होत असते. तुमची भूमिका काय?
नाही, या गोष्टी प्रशासकीय बाबतीत आहे. या ठिकाणी आमदार शरददादा सोनवणे आणि प्रशासन या बाबतीत निर्णय घेईल. मी छोटा माणूस आहे या बाबतीत, त्या बाबतीत निर्णय घ्यायचा मला कोणताही अधिकार नाही.
आपल्यासोबत होते दादू परदेशी. अतिशय सरळ स्वच्छ प्रतिमा आहे. मला तरुणांची, जनतेची, सर्वसामान्यांची, गोरगरिबांची सेवा करायची आहे आणि प्रामुख्याने माझ्या कुटुंबाने जे तालुक्यासाठी किंवा जुन्नर शहरासाठी योगदान दिलेलं आहे त्यांचंही नेतृत्व मला पुढे न्यायचं आहे. त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे आणि या प्रभागातील जनता माझ्या पाठीशी आहे. हा प्रभाग सुजलाम सुफलाम करायचा आहे. या प्रभागातील तरुण असतील, युवक असतील, त्याचबरोबर महिला असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, या सगळ्या मंडळींना सहकार्य करून हा प्रभाग जुन्नरमधील एक मॉडेल प्रभाग बनवायचा आहे, असं त्यांचं व्हिजन आहे. आता दोन परदेशी एक खोत असा जरी तिरंगी सामना होत असला तरी कोणाबद्दलही वैर नाही. मतदार ज्याला निवडून देतील त्याला स्वीकारणार. निवडणुकीपुरतं राजकारण असतं. भूमिका अतिशय स्वच्छ आहे. या प्रभागातील मतदारांनो, कोणाला स्वीकारायचं कोणाला नाकारायचं हा तुमचा अधिकार आहे. कोणाच्याही आर्थिक प्रलोभनाला बळी पडू नका, दादागिरीला घाबरू नका. जो माणूस कामाचा आहे, तुमचा प्रश्न सोडविल, अशाच उमेदवाराला निवडून द्या. आपण विघ्नहर टाइम्सशी बोललात, आपली मतं स्पष्टपणे मांडली, आपल्याला मनापासून धन्यवाद. प्रेक्षक हो, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त VIGHNAHAR TIMES, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.